प्रभाग क्रमांक बावीस मध्ये शिवराज गायकवाड यांच्या प्रयत्नातून कामांना सुरुवात झाल्यानं नागरिकातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. प्रभाग क्रमांक बावीस मधील छोटी इरण्णा वस्ती, रेवणसिद्धेश्वर नगर, झोपडपट्टी नंबर दोन, टोणपी पिठाची गिरणी, झोपडपट्टी नंबर दोन, हिंदवी प्रतिष्ठान, झोपडपट्टी नंबर दोन, आम्रपाली चौक तसंच सेटलमेंट फ्री कॉलनी परिसरात समाजसेवक शिवराज गायकवाड यांच्या पुढाकारातून विविध विकास कामांची सुरुवात करण्यात आली आहे. या कामांमध्ये स्वच्छतागृह दुरुस्ती, ड्रेनेज लाईन स्वच्छता आणि दुरुस्ती, दूषित पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनचा बदल, लाईट दुरुस्ती, नवीन लाईट बसवणं तसंच काही ठिकाणी स्वखर्चातून नवीन ड्रेनेज लाईन घालण्याची कामं समाविष्ट आहेत. शिवराज गायकवाड यांनी प्रभागातील नागरिकांच्या अडचणी वेळोवेळी ओळखून त्या महापालिका आयुक्त आणि झोन अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिल्या होत्या. त्यानंतर स्वतः पुढाकार घेऊन आणि सहकाऱ्यांना सोबत घेऊन त्यांनी प्रत्यक्ष कामाची सुरुवात केली आहे. पूर्वी दुर्लक्षित प्रभाग म्हणून ओळख असलेल्या या भागात आता हळूहळू बदल दिसू लागलाय. नागरिकांमध्ये कामाबाबत समाधानाचं आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. विशेष म्हणजे या कामांना युवक, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळत आहे. या कार्याच्या आरंभावेळी ओम साई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष शिवराज गायकवाड यांच्यासोबत सामाजिक कार्यकर्ते यशवंत जाधव, भाजप सोलापूर शहर पश्चिम मंडल कोषाध्यक्ष धनराज संदोळकर, भाजपा सोलापूर शहर पश्चिम मंडल व्यापारी मोर्चा अध्यक्ष श्रीकांत गिड्डे, हर्ष माने, सागर दोडमनी, संतोष आले, अमर शिंदे, संजय राजपूत, राजू लोंढे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. स्थानिक नागरिकांनी सांगितलं की प्रभागात अनेक वर्षापासून प्रलंबित असलेली कामं आता सुरू झाली आहेत. शिवराज गायकवाड यांनी घेतलेला पुढाकार कौतुकास्पद आहे. लोकांना आता विकासाचा अनुभव प्रत्यक्ष मिळतोय. या उपक्रमामुळे प्रभाग क्रमांक बावीस मध्ये स्वच्छता, सुविधा आणि एकोपा यांचा नवा अध्याय सुरू झाल्याचं दिसून आलं.